हॅलो हॅलो आमदार बांगर साहेब बोलताय ना हा बोला बोला जय भीम साहेब जय भीम जय भीम बोलत आहे सर सर मला ना शाळा आहे ना निवासी शाळा हा तर तिथे आम्हाला लॉकडाऊन मध्ये थांबवलं होतं सर बरं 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 तर मग हा तर परत मग सगळे जॉईन केले सर पण मला घेत नाहीत आहे सर नाव काय तुमचं माझं सविता संतोष भोंगडे सविता संतोष हे नाव लिहून घेते सविता तर... होते तुम्ही निवासी शाळेला निवासी शाळा कळमनुरी इंदिरा इंदिरानगर हा समाज, समाज कल्याण मी तुम्हाला एक निवेदन द्यायला आले, आले होते सर बर बर, बर। विद्यानगर मध्ये का कुठेतरी आले होते तुम्ही आले होते तिथं लग्न का काहीतरी होतं होत तर मी तिथं निवेदन दिलं तर त्याच्यामुळे ते म्हणतात की तुम्ही तिथं गेले होते साहेबांकडे तर म्हणूनच मला घेत नाही मग पूर्ण सगळ्याला घेतलं सर हो नाही तो अधिकारी तो सर प्रिन्सिपल काळजी करू नका लगेच सांगतो मी त्यांना आणि तुम्हाला जॉईन करायला ठीक आहे सर थँक्यू जय भीम हॅलो आमदार बांगर बोलतो नमस्ते सर नमस्ते नमस्कार अरे ते सविता घोंगडे म्हणून आहेत त्यांना काय कामाहून बाजूला केलंय तुम्ही त्या बाईला गरीब बाई सर ते मध्यंतरी कोरोना काळामध्ये कर्मचारी बंद होते पण तिला एकटीला ना बाकीच्याला घेतलंय ना ते पाच सहा महिने पुण्याला गेले होते सर त्यांनी करा करा करायचं तर असं करू नका पाठवतो मी जॉईन करून घ्या काय ते काही लय मोठ संकट असते का वरी तुमच्या वरिष्ठाला मेल टाका काय टाकायचं टाका आणि सांगा आणि करून घ्या ते कोणाला बोलायचे मला दुसऱ्याला नाही तसं नाही सर ते कंपनीकडे असते ते कंपनी कोण कंपनी आहे सांगा ना कोणती कंपनी आहे त्या कंपनीला तुमच्या माहितीसाठी इतकी निथळ पाण्यानं धुतलेली आहे का कंपनी तसं नाही सर मग आता एक जर एखादा जर तुम्हाला कॅन्डिडेट जर सांगितलं तुम्ही घेत नसाल तर त्यांना मी, मी बोललो सर काल की बाबा जर व्हॅकन्सी असेल तर तिथे करून टाकतो विषय कंपनी कोणाची बीवीजी कंपनी वाल्याला सांगा कोण आहे तो कंपनी चालवतो तो त्याला सांगा आमदाराचा फोन आला तर म्हणून तेवढं करून घ्या नाही तर उगे मी खुसपटक टाकत बसल तर चांगलं नाही होणार गरीब बाई आहे बिचारी ती तुम्हाला सांगतो मागासवर्गीय बाई येते तिला काय उगी ती कारण तिला फेरवायला पाहिजे इकडे जाण तिकडे जाण तिकडे जाण करून घ्या तेवढं ते